नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझी शची बीमार आहे. शचीच काय तर आमच्या घरामध्ये सर्वांचीच तब्येत थोडीफार खराब आहेत. हे बघा, आत्यासुद्धा झोपलेले आहेत. पूर्ण घरामध्ये आपण बघू शकतात कसा पसाराच पसारा झालेला आहे, कारण पूर्ण वातावरण खराब आहे. त्यामुळे सर्वजणांना थोडंफार आजारपण आलेलंच आहे. पण मोठ्यांचं कसं ते सहन करतात तर काही वाटत नाही, पण मुलांना झालं की मोठ्यांना नसलं आजारपण तरी आजारपण येतं आणि चिडचिड होतं, खूप चिडचिड होते. शची माझी पहिलीच मुलगी आहे, पहिलंच बाळ आहे माझं. तर बाळ कसं रिॲक्ट करेल, काय करेल, त्याला कसं सांभाळायचं, खूप टेन्शन आलं होतं. पण एक काळजी घेतली की आपण हायपर व्हायचं नाही, म्हणजे बाळाला व्यवस्थितपणे सांभाळता येतं. हे मला एक यातून शिकायला भेटलं. आणि तशी तर शची हुशार आहे आणि समजूतदार पण खूप आहे, जास्त त्रास दिला नाही तिने. पण शेवटी बाळच आहे ना, किती सहन करणार आहे. तिला एवढा ताप होता की खालचं जी गादी होती ते सुद्धा तापत होती, पण तरीसुद्धा थोडंसं बरं वाटलं की लगेच खेळायची.
बटन दाबते, हां टाक. दाबा. दाब. फॅन तर चालूच आहे. हो, दाब. वरती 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 वरती. अरे अरे, बस. हो.
औषध देणे चालू होते तरीसुद्धा तिचा ताप उतरत नव्हता. ताप उतरला की खेळायची, परत ताप चढला की अंगाला गुंडाळून बसून राहायची. तर हे आपण बघू शकतात की तिला आता परत ताप चढला तर अंगाला गुंडाळून बसलेली आहे. तर शेवटी असंच 2 दिवस कंटिन्यू चाललं, उतर चढ झाला ताप. तर शेवटी आम्हाला तिला आता दवाखान्यात भरती करावंच लागलं. डॉक्टरांकडे नेलं, त्यांनी सांगितलं नाही तुम्हाला भरती करावंच लागणार आहे, कारण हिचा ताप उतरत नाही आहे, रक्तामध्ये ताप असण्याची शक्यता आहे, म्हणून तिला भरती करावं लागलं. आणि ब्लड टेस्ट केलं तर खरंच रक्तामध्ये ताप निघालेली आहे. त्यामुळे आता आम्ही 2 दिवस आम्हाला भरती सांगितलेलं आहे. फर्स्ट टाईमच तिला भरती करण्याची वेळ आलेली आहे. एवढ्याशा छोटूशा बाळाला ते सलाईन वगैरे मला तर आधी बघूनच रडायला येत होतं, पण मी रडली, मी जास्त हायपर झाली तर तिला पण कोण सांभाळेल आणि ते पण खूप चिडचिड करणार होती. त्यासाठी मी शांत राहून तिचं मन डायव्हर्ट करायसाठी वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि तीसुद्धा खेळत होती, शांत राहत होती सर्वांसोबत. आधी तिला भीती वाटत होती, औषधीचीसुद्धा भीती वाटत होती, पण नंतर स्वतःहूनच म्हणायची डॉक्टरांना मला औषध द्या, माझ्या हातात ममम द्या.
हाताला लागते ना हे, हाताला लागते ना, कस करू? काय म्हणणं आहे तुझं? काय अशी झोपते ना, झोप अशी, झोप अशी, हा झोप अशी झोपली नाही. मग आईजवळ जातं, आईजवळ जातं का? ए हे हे ए हे हे.
<laughs> स्वतः मुद्दाम करते. आय बाबा आहेत ना, बाबाला तसं मारत असतात.
दिशू.
मारते मला. तू म्हटलं म्हणून जाणून करताय ती.
ते तसंच आहे, जे म्हटलं ते मुद्दाम करायचं आहे की नाही? अगं बाबा आहेत ना.
आमच्यासोबत अजून परत 3 पेशंट होते. 2 शचीबरोबरचेच होते, म्हणजे एकाच एजचे होते आणि एक जो मुलगा होता तो थोडा मोठा होता. तर असे आम्ही 4 पेशंट एकाच हॉलमध्ये होतो. तर शची एवढे जे 2 बाळ होते ते दोघंसुद्धा तेच, त्यांनासुद्धा तेच सांगितलेलं होतं, त्यांनासुद्धा सेम प्रॉब्लेम होता. तर त्यांनासुद्धा 2 दिवस भरती ठेवलेलं होतं. शचीने चांगली साथ दिली, टायमोटाईम औषध लवकर घेतली तर शची लवकर रिकवर झालेली आहे आणि आम्हाला लवकर सुट्टी दिली. आम्हाला 2 दिवस 3 दिवस सांगितले होते, कारण जेव्हा ब्लड टेस्ट केली तेव्हा बोलले की नाही ब्लडमध्ये ताप असल्याकारणाने तुम्हाला 3 दिवस तरी भरती राहावंच लागेल. तर असं वाटलं की बस आता 3 दिवस गेले, पण शचीने औषध लवकर घेतली आणि तिला लवकर इफेक्ट झाला त्या औषधीचा, त्यामुळे तिला आता लवकर रिकवर झालेली आहे आणि आम्हाला 1-1.5 दिवसातच सुट्टी भेटलेली आहे. एकच दिवस आम्हाला तिथं थांबावं लागलं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरी वापस आलेलो आहोत. तर ते बघा आम्ही आता घरी चाललो आहेत. घरी आल्यामुळे शचीलासुद्धा छान वाटत होतं आणि आता घरी आल्यावर तिचं जे सामान आहे ते सामान बाहेर काढलं.
मला सांग ना कशी घेत असतात. मला दे तू.
तर हे बघा ते तिच्या बाबाला औषध देत आहे आणि ती स्वतः पण घेत आहे.
आ. <laughs> तू घेऊन दाखव कशी घेतात तर. घे बरं याच्यामध्ये घेऊन दाखव बरं. हां हां, काय करतात औषध कशी घेतात? हां, कशी घेतात? कशी घेतात आणि काय करतात? <laughs> तसे करतात का? आणि ठेवून देतात का मग? मग असं ठेवून देतात का? याच्यात ठेवून. हां, याला याला लाव ना, याला याला लाव, लाव त्याला. हे याला लाव ना, हे असं याला लावायचं, हे असं.
मी पण येऊ? काय करायचं आहे?
गाय गाय करा.
काय करते बब्बू? गाय काय करते आम्हाला? आम्ही बिमार पडली की तू बिमार पडलेली आहे? गाय गाय.
किशी किशी कोण करते? अरे बाबाला, मम्माला,
<laughs> आले आले.
बाबाला.
म्याव म्यावणी करू ना.
<laughs> केस मोडून.
<laughs> बबे, मोबाईल फोन जास्त इंटरेस्ट येतो का तुला?
किची आय केस पकडून ओढत राहिली बाबा.
बस ना, बस झालं ना पिल्लू. उठू का? उठू?
घरी आल्यावरती शचीला छान वाटत होतं, तर खेळली छान आणि तिच्या बाबाला पण झोपत होती तिच्या मांडीवर, मला पण झोपत होती. आणि नंतर छान खेळलीसुद्धा, घरात पण छान वावरली. पण नंतर जेव्हा औषध द्यायची वेळ आली की आता चला बुवा संध्याकाळचा औषधीचा टाईम झाला, औषध घे म्हणून, तर परत खूप रडत होती, चिडचिड करत होती. कारण कंटिन्यू 2-4 दिवस झाले सारखे औषध घेऊन तिला चिडचिडपणा आलेला होता. पण तरीसुद्धा नाही घे बाळा घे बाळा, थोडंफार समजूत काढली तिची आणि छान अशी औषध घ्यायला लागली. परत औषध तर घेत होती, थोडीफार रडत होती, आधी रडून घ्यायची, पण तोंडात गेली म्हणजे पोटात चालली जायची तिच्या, थुकत नव्हती बाहेर जास्त. पण एक प्रॉब्लेम हा झाला की ते जेवणच नव्हती करत, कारण त्या औषधीमुळे म्हणा की कशामुळे तिच्या तोंडाची चव गेलेली होती. काही पण बाहेरचं खायला तिला खातच नव्हती, पोळी खात नव्हती, भात खात नव्हती, जे मी सेरेलॅक वगैरे बनवायचं तिच्यासाठी ते सुद्धा खात नव्हती. फक्त अंगावरचे दूधच तिला पाहिजे होते, दुसरं काहीच खात नव्हती. आणि ते सुद्धा जास्त पित नव्हती, जास्त करून झोपून राहत होती, एक तर खेळतच होती, तर त्यामुळे तिची तब्येत जास्त हलली होती आणि खूपच वीक ती दिसायला लागलेली होती. पण आता डॉक्टरांना पण सांगितलं की बुवा असं करत आहे ते, तर डॉक्टरांनी पण हे सांगितलं की जास्त काळजी करू नका, जसं जसं ते तापामधून रिकवर होईल तसं तसं हळूहळू ते जेवायला सुरुवात करणार आहे. तर त्यामुळे तर आता आम्ही टेन्शन फ्री आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मुलं आजारी पडले की पालकांना खूप मोठं टेन्शन येते आणि खूप मोठा प्रॉब्लेम होतो. न्यूली पॅरेंट्सला ही गोष्ट खूपच अवघड जाते आणि माझ्यासोबतसुद्धा तेच झाले की खूपच अवघड गेलं. पण तरीसुद्धा एवढं काही वाटलं नाही, थोडंसं समजूतदारपणा घेतला आणि दोघां मिळून म्हणजे शचीचे बाबा आणि आम्ही दोघांनी एकमेकाला सांभाळलं तर आम्हाला शचीला सांभाळायलासुद्धा सोपं गेलं. तर मला तरी एक वाटतं की दोघं पॅरेंट्सनी एकमेकांना सांभाळलं पाहिजे, म्हणजे मुलंसुद्धा आपल्यासारखेच होतात. नाहीतर मुलांनासुद्धा आपण चिडचिड केलं की मुलंसुद्धा चिडचिड करत राहतात आणि आपल्याला मुलांनी चिडचिड केलं की आपली चिडचिड अजून वाढतं. त्यासाठी आपणसुद्धा शांत राहायला पाहिजे, जेणेकरून मुलं पण लवकर रिकवर होतात आणि शांत राहतात. आणि जे पण न्यूली पॅरेंट्स असतात ते दोघं पण, आई म्हणा की वडील, दोघं पण पहिल्याच वेळेस आईवडील बनलेले असतात, तर दोघांना सारखंच टेन्शन आलेलं असतं. तर दोघांपैकी कोणीही हायपर न होता दोघांना सांभाळून घेतलं पाहिजे. जर आई हायपर झाली तर वडिलांनी सांभाळायला पाहिजे आणि वडील हायपर झाले तर आईने सांभाळून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपली जे parenting आहे ते आपण हॅपीली जगू शकू. आणि एक म्हणजे आजारपणातच नाही तर दररोजचे लाईफस्टाईलमध्ये सुद्धा आपल्या जर चिडचिड करत राहिलं तर आपली मुलंसुद्धा चिडचिडेच होतात. त्यासाठी आपण चिडचिड कमी करायला पाहिजे. आणि जास्त करून जॉईंट फॅमिलीमध्ये हा प्रॉब्लेम होत नाहीत, कारण आजी आजोबा असतात, काका वगैरे जे सर्व जे फॅमिली मेंबर असतात ते मुलांना सांभाळतात, तर आईवडिलांना एवढी चिडचिड होत नाही. पण जे सिंगल राहतात, फक्त आईवडील राहतात, म्हणजेच फक्त हजबंड वाईफ राहतात, त्यांना मुलांना सांभाळायला खूप त्रास होतो. कारण की जर हजबंड जॉब करत असेल, वाईफ घरी राहत असेल, तर कंटिन्यू बाळासोबत राहून राहून आईला चिडचिड होते. आणि जर हजबंड बाहेरून आले तर त्यांना बाहेरच्या कामाचा स्ट्रेस राहतो, तर ते घरी आल्यावरसुद्धा चिडचिडच करतात. तर याचा परिणाम आपल्या पूर्ण लाईफस्टाईलवर होतो आणि आई, बाबा, बाळ तिघांनासुद्धा ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो. त्यासाठी आजकालच्या लाईफस्टाईलमुळे चिडचिड हे होतच राहते. त्यामुळे आपण थोडंफार कम डाऊन घ्यायचं आणि चिडचिड न करता आपली जी parenting आहे ते समजून घ्यायला पाहिजे आणि शांततेत तिला जगायला पाहिजे. कारण की आपण या चिडचिडपणामुळे जे एन्जॉय करायला पाहिजे ते विसरूनच जातो आणि फक्त चिडचिड चिडचिडमध्ये आपलं सर्व जे बाळाचं लहानपण आहे ते सुद्धा निघून जातं आणि आपलं जे एन्जॉय करायला पाहिजे, आपण जे बाळाचं लहानपण बघायला पाहिजे ते आपल्याला बघता येत नाही.
कुठं लावतात बाळा ते? कुठं लावतात? लाव, लाव ना.
शिक वाजते का ते? शिक म्हणजे.
कसं वाजते बाळा ते? वाजते कसं बाबू ते? <laughs> झालं.
हे बघा, आपण बघू शकता की शचीच काय, प्रत्येक बाळ आपला आजारपणसुद्धा हॅपीली जगत असते. तसंच जर सर्वांनी थोडंसं समजूतदारपणा दाखवला, कारण समजूतदारपणाच हे एक चिडचिडपणाचं का ला रोखू शकतं. तर समजूतदारपणा दाखवला म्हणजे चिडचिड होत नाही आणि आपली जी parenting आहे ते आपण हॅपीली जगू शकतो. तर सर्वांनी थोडंसं चिडचिड कमी करायला पाहिजे, म्हणजे आपण हॅपीली जगू आणि आपलं बाळसुद्धा हॅपी हॅपी राहील हमेशा. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा, खेळत राहा.